एका दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि त्यानंतर मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी मनसे विरोधात काल बंद पुकारला. मनसेच्या कार्यकर्त्यांकडून दुकानदारांना नाहक त्रास दिला जातो असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची बाजू मांडली आणि यावेळी त्यांनी भाजपावर निशाणा साधला.
व्यापाऱ्यांचा नव्हता, तो भारतीय जनता पक्षाचा मोर्चा होता. त्याचं कारण भारतीय जनता पक्षाचे नेते आजच्या त्या मोर्चात कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. भारतीय जनता पक्ष, आघाडी, हं? हीच लोक या सगळ्या मोर्चात आहेत, यांचीच लोक या मोर्चात आहेत आणि म्हणून आम्ही ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथे आलोय. मग आम्ही पण काढतो आता मोर्चा, इथल्या सगळ्या आगरी कोळी समाजाला घेतो, त्यांना पण यांचा जाम त्रास आहे. मग आम्ही पण तेच करायचं का? काढतो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोर्चा, कारण हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, व्यापाऱ्यांना भडकवण्यात आलं.
एखाद्या व्यक्तीकडनं काही चुकलं असेल, चुकीचं केलं असेल तर त्यांनी पोलिसात तक्रार करावी, पण हे मारहाण खपून घेणार नाही याचा आम्ही निषेध केलेला. अविनाश जाधवजी हे सुद्धा मीरा भाईंदरला आलं आणि त्यांनी बुनबुडावेचे आरोप लावले की हे सगळी खेळी भारतीय जनता पक्षाची किंवा नरेंद्र मेहताची आहे. व्यापारींनी स्वखुशीने तो मोर्चा काढला आणि आम्ही काढला असतं, लपून छपून नाही काढलं असतं, खोलूनच काढलं असतं. मराठीवर परत मी बोलतो, आम्हाला अभिमानच आहे, महाराष्ट्रात सुद्धा अभिमान आहे, परंतु अशा प्रकारचा मारहाण करणं हे कधीही खपून गेलं जाणार नाही आणि मी त्या व्यापाऱ्यांच्या सोबतच आहे.
आम्ही त्याचं समर्थन करत नाही, पण महाराष्ट्राच्या आड आणि मराठीच्या आड कोण येत असेल त्याला तसं तसं उत्तर दिलं जाईल, हे पण तुम्हाला सांगतो. काल नरेंद्र मेहता साहेबांनी एक पोस्ट टाकली आहे, त्या पोस्टमध्ये असं त्यांनी लिहिलं आहे की गुजराती आणि मारवाडीचा फक्त उल्लेख केलाय. आगीमध्ये तेल टाकण्याचं काम सन्माननीय नरेंद्र मेहता साहेबांनी केलेलं आहे. मला एक मित्र म्हणून त्यांना सल्ला आहे की असं कुठलं कृत्य करू नका की जेणेकरून तुमच्यावर तुमच्यावर कुठलं तरी बोट उचलेल. आणि मीरा भाईंदरमध्ये यानंतर काय तेढ निर्माण झाली किंवा काय वाद झाले किंवा जाळपोळ झाली, काय झालं तर संपूर्ण जबाबदार नरेंद्र मेहताजी असेल, हे पण तुमच्या या व्हिडिओच्या मध्ये सांगतो.